आप सभी का दिल से शुक्रिया जो इतने सालों से मुझे इतना सपोर्ट करते आए हैं और इसी वजह से कहीं ना कहीं मैं Bigg Boss Marathi का भी हिस्सा हूँ। अगर इस घर में मुझसे कोई भी गलती हो तो प्लीज मुझे माफ कर देना।
मित्रांनो, नुकताच Bigg Boss Marathi season 5 याने प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे. या सीझनमध्ये nikki Tamboli ही टॉप 3 मध्ये होती. नुकताच निक्की घराबाहेर आल्यानंतर तिची पहिली प्रतिक्रिया तिने दिलेली आहे. यामध्ये निक्की म्हणाली की सूरज विनर होऊन मला खूपच बरं वाटलं. सूरज माझा चांगला मित्र आहे. तो विनर झालेला पाहून मला खूपच आनंद झालेला आहे, पण ट्रॉफी माझ्या हातातून गेलेली आहे याचे मला दुःख आहे. तसेच बिग बॉसने माझी सर्व निगेटिव्ह बाहेर साईड दाखवलेली आहे, माझी पॉझिटिव्ह साईड दाखवलीच नाही, त्यामुळे मला खूपच वाईट वाटतंय. पुढे निक्की म्हणाली की मी रिअल लाईफमध्ये तशी नाहीये, मी खूपच चांगली मुलगी आहे. घरामध्ये मीनी खूपच मज्जा केलेली आहे, ते काही बिग बॉसने दाखवलंच नाही. तसेच घरामध्ये माझ्यासोबत खूप वाईट सुद्धा घडलेलं आहे, तुम्हाला माहितीच असेल, एका सदस्याला घराबाहेर सुद्धा जावं लागलेलं आहे. पुढे निक्की म्हणाली की खूपच भारी सीझन होता, खूपच चांगली लोकं होती. घरामध्ये माझी ज्यांच्यासोबत मैत्री झाली तशीच मैत्री मी बाहेर सुद्धा ठेवण्याचा प्रयत्न करेल. यांसारखी अनेक प्रतिक्रिया निक्कीने तिच्या मुलाखतीमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला nikki Tamboli आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.